शिवजयंती निमित्त बदलापुरातील उल्हास नदी तीरावर अश्वारूढ पुतळ्यासमोर महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजारो शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं. नयनरम्य फटाक्यांची आतषबाजी आणि डोळ्यांचं पारणं फेडणारा लेझर शो सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. लवकरच या ठिकाणी लेझर शोच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम उलगडून दाखवला जाईल, अशी माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली. बदलापुरातील उल्हास नदी तीरावर छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात उंच स्मारक उभारण्यात आलंय. मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते इथल्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण झालं. त्यानंतर काल या ठिकाणी शिवजयंती निमित्त महाआरती घेण्यात आली. स्मारक परिसरात शनिवार आणि रविवार असे दोन दिवस लेझर शोच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचे आठ प्रताप उलगडून दाखवले जाणार आहेत. तसंच या ठिकाणी तीन दिवस शिवमहोत्सवाचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी आमदार किसन कथोरे यांनी दिली.
आज खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने हा आनंदाचा क्षण आहे. शिवरायांचं पदस्पर्श झालेल्या बदलापूरमध्ये आज अश्वारूढ पुतळा उभा करून आपण पहिल्याही badlapur शहरामध्ये शिवजयंती करत असतो, पण तिथीप्रमाणे करतो. ही आता एकोणीस फेब्रुवारी जी तारीख आहे त्या तारखेला आपण सुरुवात केली. कालच राज्याच्या मुख्यमंत्री आदरणीय गो- देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्याचं लोकार्पण केलं आणि आज पहिल्यांदा आरतीसाठी हजारोच्या संख्येने माझे नागरिक इथं उपलब्ध रा- झालेले आहेत. प्रत्येकाच्या मनात भावना तयार आहेत. एक वेगळ्या प्रकारची आतषबाजी आणि वेगळ्या प्रकारचा विचार खऱ्या अर्थाने समाजासमोर जातोय. हेच विचार घेऊन शिवरायांचे badlapur शहर घडवण्यासाठी आशीर्वाद मिळावे ही शिवरायाचरणी आजच्या आरतीच्या माध्यमातून प्रार्थना.
की माझ्या सोळा वर्षाच्या सर्व्हिसच्या कारकिर्दीमध्ये हा माझ्या सर्व्हिसमधला सर्वोच्च क्षण मी समजतो आणि अ, अशी आरती करण्याचं भाग्य मला मिळालं त्याबद्दल मी सर्व बदलापूरवासियांना धन्यवाद देतो. आणि महाराजांच्या एवढीच प्रार्थना असेल की महाराजांच्या अ, चे आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी राहावं, कारण आमच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून अ, चांगलं चांगलं काम व्हावं आणि badlapur वासियांची सेवा करण्याची संधी मिळावी, एवढंच मी अ, या क्षणी म्हणेल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.